आपल्यासोबत काँग्रेस नेते Nana Patole आहेत. नानाभाऊ, काय सांगाल? सध्या महाराष्ट्रामध्ये राज बंधू एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झालेल्या आहे, दोघांमध्ये युती होण्याची चर्चा सुरू झालेली आहे. जर Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंची जर युती जर झाली तर महाविकास आघाडी Raj ठाकरेंना एक्सेप्ट करणार का, त्यांचं स्वागत करणार का? आणि अशातच बाळा नांदगावकरांचं एक स्टेटमेंट आलेलं आहे आता की राज आणि उद्धव यांची युती होण्याची शक्यता त्यांनी वर्तवलेली आहे, कसं बघता?
बघा, सुरुवातीपासून आम्ही सांगितले की दोघे भाऊ एकत्रित येत असतील तर त्याला विरोध करायचं आमचं कुठलं कारण नाही. राहिलं या दोघांची युती झाल्यानंतर महाविकास आघाडीमध्ये राहायचं नाही राहायचं तोही एक भाग आहे आणि पण याच्यावरचे सगळे निर्णय आमचे हायकमांड घेईल. त्यामुळे मला असं वाटतं की याच्यावर आम्ही लोकांनी काही प्रतिक्रिया द्यावी असं मला काय वाटत नाही.
मराठा आरक्षणाला घेऊन बंजारा बांधव सुद्धा आता मराठा आरक्षणासारखंच आरक्षण द्यावं अशी मागणी करतायत. हैदराबाद गॅझेटरनुसार आरक्षणाची मागणी करतात, तर राज्य सरकारने जो जी आर काढलेला आहे तो रद्द करावा अशी याचिका मुंबई हायकोर्टात दाखल करण्यात आलेली आहे. कसं बघताय तुम्ही?
बघा, दोन हजार चौदापासूनच महाराष्ट्रामध्ये लोकांना जे होणार नाही ते आश्वासन देऊन भाजप ही सत्तेत आलेली आहे. मराठ्यांना सोळा टक्के वेगळं आरक्षण आम्ही देऊ, ओबीसीतल्या आरक्षणामध्ये देणार नाही. गोवारी असेल, धनगर असेल, या सगळ्यांना आदिवासीचं आरक्षण आम्ही देऊ असं सांगून खोटं बोलून महाराष्ट्रामध्ये भाजप सत्तेत आली. आणि जी खोटं जे बियाणं यांनी पेरलं ते आता वापायला लागलेलं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाच्या माध्यमातून OBC vs Maratha हा वाद निर्माण करण्यामध्ये भाजपला, मग केंद्रातलं सरकार असो की राज्यातलं सरकार असो, त्याला हे भांडण लावण्यामध्ये यश प्राप्त झालेलं आहे. महाराष्ट्रातले जे काही मूळ प्रश्न होते, मग शेतकऱ्यांचे होते, बेरोजगारांचे होते, महागाईचे होते, महाराष्ट्राच्या विकासाचे प्रश्न होते, महाराष्ट्रात या सरकारच्या माध्यमातून चाललेल्या भ्रष्टाचाराचे प्रश्न होते, हे सगळे प्रश्न मागं टाकण्यामध्ये सरकारला यश आलेलं आहे. ज जरांगे पाटलांचं जे काही आंदोलन आत्ता मुंबईत ऐन गणपतीच्या काळात झालं, त्या काळामध्ये राज्य सरकारने अदानीला किती महाराष्ट्र विकला याची एक श्वेतपत्रिका यांनी जाहीर करावी, हे आमचं आव्हान आहे त्या सरकारला राज्याच्या. नाहीतर आम्ही मी विधानसभेतही अधिवेशनामध्ये हा मुद्दा आणणारच आहे, नाहीतर मग आम्हाला या सरकारचं हा जो काळा आलेख आहे तो काळा आलेख आम्हाला महाराष्ट्राच्या जनतेला दाखवा लागणार आहे की महाराष्ट्राच्या जनतेमध्ये भांडणं लावून ओबीसी वर्सेस मराठा करून ज्या पद्धतीने यांनी वाद निर्माण केला आणि जो हैदराबाद गॅझेटर यांनी लागू केलेला आहे त्या माध्यमातून पुन्हा बंजारा समाजाला या ठिकाणी जागा करण्याचं काम यांनी केलं. त्याच्यामध्ये जी काही भूमिका आहे, कारण की हैदराबाद गॅझेटरच्या याच्यावरूनच समजा मराठ्यांच्या आरक्षणाचं यांनी हिरवा कंदील त्या ठिकाणी दाखवला असेल तर बंजारांना आदिवासीमध्ये यायसाठी ते गॅझेटर काफी आहे. त्यामुळे त्या आधारावर सरकारला उत्तर द्यावंच लागेल. म्हणून आम्ही सुरुवातीपासून सांगत होतो की या सगळ्या प्रश्नाचं उत्तर हे जातीने या जनगणनेमधूनच निघू शकते. पण मोदीजींनी कॅबिनेट घेऊन पहलगामची घटना दाबण्यासाठी आणि त्याला एक डायव्हर्ट करण्यासाठी त्यांनी जातीनिहाय जनगणनेचं कॅबिनेटमध्ये मान्यता दिली, पण ते होणार की नाही होणार, ही जातीनिहाय जनगणना कशी केली जाणार आहे याचा कुठलाही आलेख, याचे कुठलेही ड्राफ्ट अजूनपर्यंत देशाच्या लोकांच्या समोर आलेले नाही. म्हणजे खोटं बोलून सत्ता कशी ठेवता येईल आणि खोटं बोलून रेटून कसं बोलायचं आणि पुन्हा आपल्याला सत्तेतलं स्थान कसं मजबूत करायचं, हा भाजपचा जो गोरखधंदा राहिला त्याचाच प्रत्यय इथं आपल्याला येते आहे. आणि म्हणून महाराष्ट्र पेटत ठेवणं हे काम हे लोक करतात आहेत, त्याच्यामुळे जनतेचं नुकसान व्हायला लागलेलं आहे. तुम्ही म्हणत होता की ओबीसीचे लोक लाखो याच्याने जाणार, आज शेतकऱ्यांच्या आत्महत्या ज्या पद्धतीने चाललेल्या आहेत, शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाला भाव मिळत नाही, आखरी हे मरणारे शेतकरी कोण आहेत? हे पण ओबीसीचेच आहेत, हे पण भटक्या विमुक्त जातीचे आहेत, हे पण आदिवासी आहेत, हे पण शेड्यूल कास्ट आहेत. काय याच्यावरची काही भूमिका सरकार स्पष्ट करेल का? आणि म्हणून या दोन समाजाला आपसामध्ये भांडवून सरकार ज्या पद्धतीनं आपले पापं लपवायचं काम करत असेल ते कदापि या महाराष्ट्रात आम्ही सहन करणार नाही. आणि या सरकारचा असली चेहरा राज्याच्या आणि देशाच्या जनतेसमोर उघडा आम्ही करू, ही भूमिका आमची आहे.
बिहारप्रमाणे महाराष्ट्रातील सुद्धा मतदार यादीचं विशेष परीक्षण होणार आहे आणि या संदर्भात काल परिषद झाली निवडणूक आयोगाची आणि त्यात महाराष्ट्राचे निवडणुकीचे मुख्य जे आयोग आहेत चोकलिंगम हे सुद्धा सहभागी झालेले होते. कसं बघता?
महाराष्ट्रामध्ये वोट चोरी झालेली आहे, लपलेली नाही. जे काही मुद्दे मतदानाच्या नंतरच्या आम्ही मांडलेले होते त्याचं उत्तर अजूनपर्यंत केंद्रीय निवडणूक आयोग द्यायला तयार नाही. कालच लोक उपराष्ट्रपतीच्या निवड निवडणूक झाली, त्याचं मतदान झालं.
लोकसभेच्या आणि राज्यसभेच्या खासदारांनी, महिला खासदारांनी त्या ठिकाणी मतदान केलं आणि त्या सगळ्याच टी व्ही चॅनलवर ते आपल्याला त्या महिला खासदार मतदान करताना आपण पाहिलं. पण निवडणूक आयोगाने एक नवीन जावाई शोध आणला की ज्या महिलांनी, कारण की आम्ही सांगितलं की पाच वाजताच्या नंतरचं जे मतदान झालं ते मतदान कोणत्या बूथवर किती झालं याची माहिती आम्हाला पाहिजे आणि त्याचे फुटेजेस आम्हाला पाहिजे. निवडणूक आयोगाने जावाई शोध काढला की त्यामध्ये आया बहिणी आहेत, मुली आहेत, त्यांची अब्रू त्याच्यामध्ये जाईल. तर मला आम्हालाही कळत नाही, मग याच्यावर बॅन आणायला पाहिजे ना. महिला मतदानाला जातात त्याला दाखवलंच नाही पाहिजे टी व्हीवाल्यांनी, त्याला जाहीर केलं नाही पाहिजे. आखरी निवडणूक आयोगाने या पद्धतीचं हा नवीन जावाई शोध आणला, त्याचे काय कारण मीमांसा आहे? कारण की त्यांनी जे पाप केलेलं आहे ते पाप ते लपवतात आहे. शेहेचाळीस लाख मतं जे महाराष्ट्रात वाढले चार महिन्यामध्ये, ते कोणाचे मतं आहे? एका एका घरात सात सात हजार मतं वाढली, ती चोरीच आहे. आणि म्हणून निवडणूक आयोगाने आयोगाने कितीही सोंग केली तरी त्यांनी केलेलं पाप हे जगजाहीर झालेलं आहे. आमचे नेते राहुल गांधीजी याच्यावरची प्रतिक्रिया देताना सांगतात की महाराष्ट्रामध्ये ही चोरी पकडली गेली आणि म्हणून आता वोट चोर गद्दी छोड अशा पद्धतीचा नारा जो राहुल गांधींनी दिला तो नेपाळपर्यंत पोहोचला आणि आता उत्तर प्रदेशमध्ये आला. आणि त्याच्यामुळे हे जे काही राज्यकर्ते आहे यांनी लोकांची मतं चोरून हे सत्तेत आले, बेईमानीने हे सत्तेत आले आणि निवडणूक आयोगाने किती झाकलं तरी हे उघडे पडलेले आहेत आणि हे काही आता लपणार नाही. जनतेमधला उद्रेक जेव्हा यांना पाहायला मिळेल तर नेपाळसारखं चित्र महाराष्ट्र देशात नाही झालं तर हे आपल्याला काही नवल राहणार.
I P S Rashmi शुक्लांच्या संदर्भात तुम्ही एक दा दा दावा केलेला होता, खटला दाखल केलेला होता, तो कोर्टाने रद्द केलेला आहे. कसं बघता याकडे?
आम्ही अपीलमध्ये जाऊ, कारण की ज्या पद्धतीनं खोटे नावं दाखवून जे फोन टेपिंग या महाराष्ट्राच्या लोकांची करण्याचं काम या रश्मी शुक्लांनी केलं, त्यांच्यावर एक कमिटी बनवली होती. त्या कमिटीच्यामध्येही एक सिद्ध झालेलं होतं की रश्मी शुक्लांनी या पद्धतीचा अनेक महाराष्ट्राच्या जनतेचं नेत्यांचं फोन टॅपिंग केलेलं होतं, हे सिद्ध झालेलं आहे. पण आता रश्मी शुक्लाला पाठीशी घालणारेच लोक सत्तेत आहेत आणि म्हणून तिला वाचवण्यासाठी हा केलेला प्रयत्न आहे. आमच्याजवळ तोही रिपोर्ट आहे आणि म्हणून आम्ही पुन्हा याच्यामध्ये अपीलमध्ये जाऊ, कारण की कुणाच्याही व्यक्ती स्वातंत्र्यावर असं लपून जो वार करण्याचं काम त्या काळामध्ये रश्मी शुक्लांनी केलं, हे कोणाच्या इशाऱ्याने केला होता, ते जिथपर्यंत सिद्ध होत नाही तिथपर्यंत आम्ही याचा न्यायालयीन लढा लढत राहू.
ऑपरेशन सिंदूर राबवलं होतं पाकिस्तानच्या विरोधात, पाकिस्तानसोबत कुठलाही संबंध ठेवणार नाही अशा वल्गना प्रधानमंत्र्यांनी केलेल्या होत्या. मात्र आता आशिया कपमध्ये भारत आणि पाकिस्तानचा सामना होतोय आणि विरोधक मोठ्या प्रखरतेनं विरोध करतात. कसं बघता एकंदरीतच नुकतंच ऑपरेशन सिंदूर राबवलं आणि आता भारत पाकिस्तानचा सामना होतोय.
नरेंद्र मोदीच्या गोष्टीवर कोणीही विश्वास ठेवू नये अशी परिस्थिती आता निर्माण झाली. ते देशाचे प्रधानमंत्री आहे, पण देशाच्या प्रधानमंत्री पदाची सुद्धा गरिमा त्यांनी ठेवलेली नाही. खोटं खोटं खोटं, रोज खोटं बोलायचं आणि लोकांना गुमराह करायची ही जी भूमिका नरेंद्र मोदींची राहिली ती आता देशातल्या प्रत्येक लोकांना कळते आहे. जे नरेंद्र मोदी प्रधानमंत्रीच्या खुर्चीवर बसून कुठलाही प्रोटोकॉल नसताना, कुठलाही पाकिस्तानचं निमंत्रण नसताना नवाज शरीफच्या घरी वाढदिवसाला जावं आणि तिथं बिर्याणी खाऊन यावी, अशा नरेंद्र मोदींच्या शब्दावर तुम्ही पण विश्वास ठेवू नका. कारण की भारत आणि पाकिस्तान ज्या पद्धतीनं पाकिस्तान आपल्या देशाच्या सैन्याला त्यांच्यावर हल्ले करून त्यांना शहीद करताना आपण पाहतोय, अनेक आमच्या शहीद ज्या सैन्यांच्या त्यांचे जे महिला आहेत, ते कुटुंब आहे, त्यांची अवस्था काय, ह्याही भावना केंद्राच्या सरकारला कळत नसेल तर हे आमच्या देशाचं दुर्भाग्य आहे. त्यामुळे मला वाटतं की नरेंद्र मोदीच्या कुठल्याही शब्दावर किती विश्वास कोणी ठेवावा हे आता देशाच्या जनतेच्या समोर कोड आहे.
तर हे होते काँग्रेस नेते Nana Patole. Prashant Desai, ABP Majha, Sakoli, Bhandara.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.